डेली अपडेटसाठी lokmatवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जिथे जिथे शक्य आहे तिथे पाईपलाईननेच पाणी दिलं पाहिजे, नसेल तिथे टँकर. टँकरच्या बाबतीमध्ये सुद्धा आता गावागावामध्ये 2000 लिटरच्या पाण्याच्या टाक्या आपण देतो, जेणेकरून टँकर आल्यानंतर जी झुंबड उडते ती संपेल आणि टँकरने त्या टाक्यांमध्ये पाणी ओतून जायचं. चाऱ्याच्या बाबतीत तर आपल्याकडे काहीच प्रॉब्लेम नाही. जुलै अखेरीपर्यंत आपल्याला जो चारा लागतो तो पुरेसा आहे. चारा छावण्यांची आवश्यकता नाही असं लक्ष देत आहे. आणि रोजगार हमी योजनेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण रोजगार उपलब्ध करून दिला आहे. आपल्याकडे उलट कामं शिल्लक आहेत आणि मजूर नाही आहे. प्रत्येकाला कॅश कॉम्पेन्सेशन जे आपण देतो, हेक्टरी नुकसान भरपाई देतो, ती आपल्या जिल्ह्यामध्ये 404 कोटी आली आणि त्यातले 246 कोटी 3,52,512 शेतकऱ्यांच्या अकाउंटला पोहोचले. साधारणतः ज्या 3-4 विषयांवर प्रामुख्याने दुष्काळामध्ये काळजी घ्यावी लागते या सगळ्याच विषयामध्ये जिल्ह्यामध्ये अतिशय व्यवस्थित चालू आहे. एप्रिल मे महिना अवघड जाणार आहे आणि त्यामुळे दर आठवड्याला सगळ्या खाते प्रमुखांची कलेक्टरांनी बैठक घेऊन आढावा घ्यावा असं आपण म्हटलं.
दादा, एक विषय होता.
हां, दुष्काळ
तुम्ही एक बैठकीत एक विषय सांगितला की बा आता शेतमजुराला शेतकऱ्याला जो काम करणार आहे त्याला सुद्धा सरकार मजुरी देणार आहे. काय नेमका विषय आहे?
ऑलरेडी देतं.
हां.
रोजगार हमी योजना नावाची योजना आहे <clears throat> की ज्याच्यामध्ये 212 रुपये प्रतिदिन पगार मिळतो. याच्यामध्ये वर्षाला 100 दिवसाची आपण हमी दिली होती की 100 दिवस तुला मजुरी मिळेल, ती आता आपण 365 दिवस केली. म्हणजे ज्याला रोज काम करायचं, सुट्टी घ्यायची नाही, अशाला आता 365 दिवस रोजगार दिला पाहिजे. हे सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना आपण सांगितलं, तशी निधीची व्यवस्था केली आणि कामंसुद्धा आणखी नवीन वाढवली की जेणेकरून गावात काम नाही पण मजुरी आहे, तर मजुरांना काम कुठलं देऊ, तर मग शाळाला कंपाऊंड बांधा, पाणंद रस्ते तयार करा, अशी 28 नवीन कामं जोडली. आणि त्यामुळे ज्याला ज्याला रोजगार हवा आहे त्याला 365 दिवससुद्धा रोजगार मिळेल अशी रोजगार हमी योजना आपण अतिशय सक्षम केली.
दादा, 2022पर्यंत पैसा शिल्लक राहील बुवा जिल्ह्यांकडे, तर काय नेमकी अशी कुठली योजना आहे नेमका?
असं आहे की 2022पर्यंत ह्या देशातल्या पायाभूत सुविधा जवळजवळ पूर्ण होत जातील. उदाहरणच घ्या की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर माननीय मुख्यमंत्री महोदयाने शहरांमधला ट्रॅफिक प्रॉब्लेम संपवण्यासाठी मेट्रोची रचना केली. मग मुंबईत मेट्रोचं काम सुरू आहे, पुण्यात सुरू आहे, नागपूरमध्ये सुरू आहे. तर हे मेट्रोचं काम सगळ्या महाराष्ट्रामध्ये मिळून किती असेल, तर समजा 1,76,000 कोटीचं असेल, तर ती कामं पूर्ण होतील. म्हणजे मग त्याच्यावर होणारा खर्च बंद, त्याचं रिपेमेंट जे आहे ते रिपेमेंट जे आपल्याला माहिती आहे की त्याच्या प्रामुख्याने येणाऱ्या तिकिटांमधून येणाऱ्या उत्पन्नाशी जोडलेलं आहे. रस्ते आहे, माझ्याकडे रस्ते डिपार्टमेंट आहे. माझा दावा आहे की या वर्षभरामध्ये PWच्या रस्त्यांमध्ये अशी स्टेज मी आणणार की आम्ही तुमच्या मागे लागणार की आमच्याकडे पैसे आहेत की रस्ते आहेत की सांगा. तर असं रस्ते, धरणं, मेट्रोसारखे मोठे प्रोजेक्ट, मागेल त्याला घर, मागेल त्याला शौचालय, हे पूर्ण होत चाललं. महाराष्ट्रामध्ये शौचालय संपली आता, आता कोणालाही शौचालय देणं शिल्लक राहणार नाही. मग पैसे 2022 नंतर उत्पन्नही वाढत चाललं, GSTमधलं उत्पन्न वाढत चाललं, इन्कम टॅक्समधलं उत्पन्न वाढत चाललं आणि खर्च करण्याचे आयटम जे आहे, आता समजा कोल्हापूर, समजा जळगाव शहरामध्ये एक चांगलं गेस्ट हाऊस असलं पाहिजे, झालं म्हणजे मग कशावर खर्च करणार? तर 2022 नंतर माणसांना श्रीमंत करण्यासाठी आपल्याला पैसा खर्च करता येईल.
दादा, एक शेवटचा प्रश्न. जिल्हा परिषदेकडे 90 कोटीच्या आसपास जवळपास अखर्चित निधी पडलेला आहे कधीपासून, तो खर्चच होत नाही आहे आणि आता आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे तर मार्च.
जिल्हा परिषदेचा जो निधी असतो तो 31 मार्चला लॅप्स होत नाही, तो पुढे कंटिन्यू होतो आणि त्यामुळे तो खर्च होतो.
Okay, thank you.